संपत लोंढे या रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी आयमॅक्स हॉस्पिटल विरोधात केसनंद फाटा येथे निषेध काढून नुकतंच आंदोलन करण्यात आलंय. संपत लोंढे या रुग्णावर उपचारामध्ये हलगर्जीपणा करून तसेच त्याच्या नातेवाईकांना अपमानास्पद वागणूक देऊन लोंढे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा ठपका हॉस्पिटलवर ठेवत हॉस्पिटल विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि संविधान मोर्चाच्या वतीनं निषेध मोर्चाचं आंदोलन नुकतंच करण्यात आलं होतं. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी सदस्य सर्जेराव वाघमारे आणि वंचित बहुजन आघाडीचे हिरामण वाघमारे यांसह विविध संघटनांचे पदाधिकारी, नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी आमचे समाज बांधव कैलासवासी संपत लोंढे यांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी तसेच संविधान ग्रुप वाघोली तसेच मांगारोडी समाज पुणे जिल्हा यांच्या वतीने आज या ठिकाणी जोडे मारो आंदोलन व निषेध सभा याचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनासाठी शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी रामकर हॉस्पिटलच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या आणि कोरेगाव भीमा विजय रणस्तंभाचं सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सर्जेराव भाऊ वाघमारे यांच्या वतीने महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जे अधिकारी निवेदन घेण्यासाठी आले होते त्यांना आम्ही विचारलं की किती दिवसात तुम्ही कारवाई करणार, तर त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की पुढील 8 ते 10 दिवसात आम्ही संबंधित डॉक्टरवर, संबंधित हॉस्पिटलवर गुन्हे दाखल करणार. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना परत हेही सांगितलं की जर आपण पुढील 8 ते 10 दिवसात संबंधित डॉक्टरवर, संबंधित हॉस्पिटलवर गुन्हे दाखल केले नाहीत तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, मांगारोडी समाजाच्या वतीने तसेच संविधान ग्रुपच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि याला जी परिस्थिती उद्भवल याला सर्वस्वी हे प्रशासन जबाबदार असेल, एवढे मी या ठिकाणी.
नमस्कार, मी अमोल लोंढे, मी राष्ट्रीय मांगारोडी क्रांती सेनेचा राष्ट्रीय महासचिव. आज वाघोली या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आंदोलन घेण्यात आलं. काही दिवसापूर्वी कैलासवासी संपत लोंढे यांचा आयमॅक्स हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर रामकर आणि त्यांच्या सर्व टीमच्या हलगर्जीपणाने आणि एक जाणीवपूर्वक पैशाच्या आमिषापोटी त्यांचा नाहक असा बळी घेण्यात आला. त्याच्या विरोधात आमचे सहकारी मित्र आदरणीय सर्जेराव भाऊ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोर्चा घेण्यात आला आणि समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणाचा रोष या आयमॅक्स हॉस्पिटलच्या आणि डॉक्टर रामकरच्या विरोधामध्ये आहे. कारण आपण पाहिलं असेल की पेशंट सिरियस असताना सुद्धा या रामकर डॉक्टरनी पेशंटला हाकलून देण्यात आलं. पेशंटला डिस्चार्ज घेण्याची इच्छा नव्हती, त्याची परिस्थिती नव्हती, तरी त्यांना पैशाच्या अभावी हॉस्पिटलमधून हाकलून देण्यात आलं. आणि त्यांच्या जे परिवार आहे ते अनुसूचित जातीमधून मांगारोडी जातीतून आहे आणि ते केवळ आणि केवळ जातीय मानसिकता लक्षात ठेवून तुमच्या अंगाचा आम्हाला वास येतोय, तुम्ही आमच्यापासून लांब राहा, पैशाची तजवीज करा, पेशंटविषयी विचारपूस केली असता कसलेही त्यांनी उत्तरं दिली नाही. आणि हा जो माज या रामकर डॉक्टरला आहे.
आपण पाहत असाल की शेकडो कार्यकर्ते, त्याच्यामध्ये महिला भगिनी असतील, आमचे सर्व युवक कार्यकर्ते असतील, डॉक्टर रामकर यांच्या विरोधात आपण रास्ता रोको आंदोलन आणि त्यांना जोडे मारा आंदोलन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं गरीब कुटुंब, मांगगारोडी समाजाचं गरीब कुटुंब आपल्या हॉस्पिटलला जाताना पैसे देईल का नाही, बिल भरेल का नाही, या पैशाच्या आशेपोटी केवळ आपल्या या रुग्णाचा मृत्यू त्यांनी या ठिकाणी घडवून आणलेला आहे. आणि अतिशय प्लॅनपूर्वक अतिशय ठरवून आपल्या माणसाला मारलं गेलेलं आहे. हे ज्यावेळेस लक्षात येतं आणि त्यावेळेस आपण हा रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवतो. माझ्या माहितीप्रमाणे हा डॉक्टर रामकर आणि त्याचे जे काही व्यावसायिक भागीदार असतील यांनी यापूर्वी देखील बऱ्याच जणांना असंच पैशासाठी मारलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी अशी नातेवाईकांची अवहेलना केलेली आहे. आजच्या प्रकरणामध्ये देखील पेशंटवर त्यांनी उपचार केलेले नाही. पेशंट श्वासोश्वास घेण्यासाठी पेशंटला त्रास होतो आणि पेशंट ॲक्सिडेंट दाखवला म्हणून त्याच्यावर उपचार केले जातात. इथेच आपण समजून जायचं की डॉक्टर किती हुशार आहे, त्याचा स्टाफ किती हुशार आहे. आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये ज्यावेळेस पेशंटला जास्त गंभीर स्वरूपाचा आजार होतो, पेशंट सिरियस होतो, पेशंट स्वतः पुढे जायची इच्छा व्यक्त करतो आणि त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी नातेवाईक धावपळ करत असतात की अगोदर माझे पैसे पूर्ण भरा आणि नंतर मी पेशंटला सोडवतो. याच्यामध्ये जाणारा जो काय 2-3 तासाचा कालावधी असेल, ज्यावेळेस पेशंटला कार्डियाक ॲम्ब्युलन्स असते, कार्डियाक ॲम्ब्युलन्स दिल्यामध्ये त्याची आतली मशिनरी बंद असते. ज्यावेळेस त्या मशिनरीने श्वासोच्छ्वास पेशंटला दिला पाहिजे, परंतु त्या ॲम्ब्युलन्समध्ये तुमच्या बलून ऑक्सिजन असतो, मुव्हिंग करून त्याला घेऊन गेलं पाहिजे, गेलं जातं, नेलं जातं, तिथंच पेशंटचा मृत्यू झालेला आहे. पेशंट बरोबर नेल्यानंतर त्याला नातेवाईकांनी मागून देखील त्याची फाईल दिली नाही. पुढे गेल्यानंतर ससूनच्या हॉस्पिटलला पेशंटवर काय उपचार करावे हे समजलं नाही. या सगळ्या चुकीमध्ये, डॉक्टरांच्या स्टाफच्या चुकीमध्ये आपला पेशंट या ठिकाणी दगावलेला आहे. आणि जी समिती नेमली गेली, ह्या समितीच्या माध्यमातून संपूर्ण त्रुटी या हॉस्पिटलच्या निघून आलेल्या आहेत, डॉक्टरच्या निघून आलेल्या आहेत. आमची एवढी मागणी असेल की आमचा मागासवर्गीय कुटुंबातला एक करता माणूस यांनी ठरवून मारलेला आहे, त्याच्या कुटुंबाला हीन वागणूक दिलेली आहे, पैशाअभावी आमच्या माणसाला मारलेले आहे. आमच्या कुटुंबातील नातेवाईक, रुग्णाच्या नातेवाईकांचा वास येतो म्हणून त्यांना जवळसुद्धा घेतलं नाही. या सगळ्या गोष्टी या विषयाला धरून आहे. याचाच अर्थ हा डॉक्टर किती जातीभेदी आहे, हे हॉस्पिटल किती जातीभेदी आहे हे आपल्याला लक्षात येतं. माझी अशी मागणी असेल या डॉक्टरवर, त्यांच्या सर्व व्यावसायिक भागीदारांवर ॲट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल व्हावे, त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल व्हावा आणि हॉस्पिटल ताबडतोब सील करण्यात यावं अशी मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करत आहे. धन्यवाद. किती
मी डॉक्टर रघुनाथ भागचंद रामकर, मी आपणास संपत भाऊसाहेब लोंढे याबद्दल थोडक्यात कल्पना देतो. हा रुग्ण आमच्याकडे जेव्हा आला तो अतिगंभीर स्वरूपाचा होता आणि तो रुग्ण एका हॉस्पिटलमधून पेरणे फाटा कापरे हॉस्पिटल येथून आला होता. आला तेव्हा तो सिरियस होता. त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला मोठ्या हॉस्पिटलची गरज आहे. आल्यानंतर आमच्या डॉक्टरांनी बघून त्याच्याबद्दल सर्व कल्पना दिली. या रुग्णाला तपासणीअंती एक तर त्याच्या पायाला भरपूर सूज होती, डाव्या उजव्या, आणि त्याचे पांढऱ्या पेशी वाढलेल्या होत्या, ऑक्सिजनची कमतरता होती, त्याचे ब्लड प्रेशर नीट लागत नव्हते. असा अत्यवस्थ रुग्ण आम्ही ICUमध्ये घेऊन इमिजिएट त्याला सेंट्रल लाईन टाकण्यात आली, IV line टाकण्यात आली आणि जे काही नेसेसरी आहे अँटीबायोटिक्स अँड ऑफ सपोर्ट सगळे चालू करण्यात आले आणि रुग्ण रात्रीतून बऱ्यापैकी सेटल झाला. दुसऱ्या दिवशी तज्ज्ञांची राऊंड झाल्यानंतर कालपेक्षा रुग्ण बरा आहे असं सांगण्यात आलं, परंतु नातेवाईकांचा हट्ट, आम्हाला इथून घेऊन जायचं आहे, आम्हाला पुढे न्यायचं आहे ससूनला असं सांगण्यात आलं. मीन वाईल रुग्ण आम्ही ससूनला पाठवण्याची तयारी केली, परंतु जर हा रुग्ण इथं राहिला असता तो कदाचित तो चांगला झाला असता, परंतु नातेवाईकांच्या हट्टामुळं आम्हाला कार्डियक ॲम्ब्युलन्स मागून त्यात व्यवस्थितपणे शिफ्ट करून आम्ही तो रुग्ण पुढे ससूनला पाठवून दिला. पुढं काय झालं हे आम्हाला 2-3 दिवसांनीच माहिती मिळाली. तरी अशा परिस्थितीमध्ये शासकीय यंत्रणा याची पूर्णपणे चौकशी करत असताना नातेवाईकांना माझी एकच विनंती आहे, अशा प्रकारचं कायदा हातात घेणं आणि हॉस्पिटल किंवा हॉस्पिटलच्या प्रशासनावरती गंभीर स्वरूपाचे आरोप करणं योग्य नाही. पूर्णपणे शासकीय यंत्रणांना त्यांनी वेळ द्यावा आणि येणारा जो काही रिपोर्ट आहे तो नीट समजावून घ्यावा.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.